नाशिकवर.
नाशिक आहे, राज ठाकरेंचा विषय आहे.
अ, नाशिकचं तर मी ऐकलं काल.
हो.
अ, आता जे काही दोन हजार एकोणीसला स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, खुर्चीसाठी अ, बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार सोडले आणि त्याचा परिपाक आणि अ, निवडणुकांमध्ये पण पाहिला, लोकही आता काही राहत नाहीत, अ, लोकही सोडून चाललेत आणि म्हणून स्वार्थासाठी केलेल्या तडजोडीमुळे आपण लोकांच्या मनातून आता साप उतरलो आहे. त्यामुळे आपलं कोणी ऐकत नाही, कोणी थांबायला तयार नाही. म्हणून नाशिकमध्ये बाळासाहेबांचा जे लाखो शिवसैनिकांचं दैवत आहे त्यांचा नकली आवाज काढण्याचं पाप खरं म्हणजे केलं, ते दुर्दैवी प्रकार आहे. आणि खरं म्हणजे त्यांनी केलेलं पाप झाकण्यासाठी बाळासाहेबांचा आवाज काढण्याचा, नकली आवाज काढण्याचा खरं म्हणजे तो पोरकटपणा उबाठाने काल केलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांचा आवाज या राज्यात नाही देशात दुमदुमत होता. अरे आवाज कोणाचा म्हटलं की समोरून प्रतिसाद यायचा शिवसेनेचा, हे हा बाळासाहेबांचा आवाज होता. आणि मग शिवसैनिक प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातून तो आवाज यायचा. आणि हा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. हा प्रभाव कालही होता, आजही आहे, उद्याही कायम राहणार आहे. कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी वि रुजवलेल्या विचारधारेचा आधार होता. जी विचारधारा जी आहे त्यांची, तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कुणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत. हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला, तर देशभरामध्ये संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं. गर्व से कहो हम हिंदू आहे हा नारा त्यांनी दिला, परंतु त्यांचे मा वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही. त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी ठरली. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे दाख बाळासाहेबांचं बघा, ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे, हे बघा
भाई ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं,
Full screen.
दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ।
परत दाखव.
ये मैं
हां हां हा बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार आहे.
भाई ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, मैं दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ। ये मैं मैं मेरी shivsena की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. अलग हो जाएंगे। हाँ? अलग हो जाएंगे। अलग नहीं, नहीं चाहिए। shivsena चुनाव नहीं लड़ेगी। जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है shivsena के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है।
हे बघा, हे खरं आहे. आणि त्यांनी माझ्यावर ते नेहमीच करतात, पण टीका हे उचलले बघा. हां, ते दुसरं दाखव ना बाळासाहेबांचं बघा, माझ्यावर दाखव.
प्रगती केली होय आमच्या
म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदेबद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातलंय,
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून Eknath Shinde हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
किती खोटं करणार? आणि म्हणून खोटं ते खोटंच, नकली ते नकलीच आहे. आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं, हिंदुत्वाचे विचार सोडले, त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं. जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो? यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला, एवढे आरोप केले, एवढे आरोप केले आमच्यावर, पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे वीस मिळवले.
नाही रे.
आम्ही ऐंशी जागा लढलो. बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला, विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि shivsena ऐंशी जिंक लढवून साठ जिंकले.
म्हणजे खरी shivsena कुणाची आहे? जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
बाळासाहेब ठाकरे यांचा काढण्यात आला. यामध्ये असं म्हणण्यात आलंय, तुम्हाला उपहासात्मक बोल बोलताना त्यांनी तुमच्या दाढीचा उल्लेख केला आणि असं म्हणलंय, ठाण्याची दाढी यांनी जी गद्दारी केली आहे, हा जो डाग आहे गद्दारीचा, हा महाराष्ट्रातल्या इतिहासात कधीही पुसून न निघण्यासारखा आहे.
हां, हे बाळासाहेब नाही म्हणाले. बाळासाहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी दाखवलंय ओरिजिनल. हे ए आयचा आवाज काढून बाळासाहेबांचा विचार तुम्ही बदलू शकत नाही, बाळासाहेबांचा आवाज तुम्ही बदलू शकत नाही, या एकनाथ शिंदेबद्दल असलेलं मत तुम्ही बदलू शकत नाही. Eknath Shinde काय आहे ते सर्वांना माहित आहे. आणि मी ही एकनाथ शिंदेच्या दाढीची एवढी त्यांना चिंता आहे, या दाढीनेच तर त्यांची भ्रष्टाचारी महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घातली होती. तुमचा टांगा पलटी घोडे फरार झाले होते. सत्तेवरून तुम्हाला आम्ही सत्ता सोडली, सत्तेतून आम्ही पाय उतार झालो, पुढे काय होणार आम्हाला माहित नव्हतं, परंतु बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यामुळे तुम्हाला सत्ता सोडावी लागली. त्यामुळे ए आय बाळासाहेब अशा नेता होता, असं नेतृत्व होतं की त्यांचा नकली आवाज कोणी काढू शकत नाही. आणि हे जे करतायत हे पाप करतायत आणि यांना वाटतंय की बाळासाहेबांचा आवाज काढून आम्ही जे काही आम्हाला सोडणारे लोक आहेत, आमच्या विचारधारेला सोडून चाललेत, ते थांबतील. बिलकुल त्यांचा तो भ्रम आहे.
साहेब, काल याच दरम्यान संजय राऊतांनी सुद्धा भाषण केलं, त्या दरम्यान ते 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 वक्तव्य महत्व म्हणजे तुमच्यासाठी सांगायचं झालं तर ठाण्याची रिक्षा आज गावाला गेली आहे, का गेली, अमावस्या आहे का पौर्णिमा हे माहित नाही, मात्र आम्हाला
ते जाऊ द्या, त्यांच्याबद्दल मला काय, आमचे प्रवक्ते बोलतील. हा हा तुम्हाला माहित आहे ना काय झालंय ते इकडे, तुम्ही कालपासून आहात ना इकडे.
अगदी पण.
त्यामुळे मी गावी आलो की लोकांना चिंता असते, गावी का गेला. मी शांत बसलो की लोकांना चिंता असते, अरे गाव माझं आहे, मला गावात, अरे त्यांना गावं नाहीत म्हणून कुठे जात नाहीत वाटतं, ते जातात कुठे लंडन बिल्डन इकडे कुठे कुठे जातात. मी गावी येतो, गावी आलो की मला माझी लोक भेटतात, माझी नाळ या मातीशी जुळलेली आहे. आज मी या गावासाठी, या संपूर्ण पंचक्रोशीतल्या भागासाठी विकासाची कामं करतोय. बघताय तुम्ही सगळे, विकास सुरू आहे. माझी संकल्पना आहे या संपूर्ण पंचक्रोशीतला तरुण नोकरीसाठी, रोजीरोटीसाठी आपलं गाव सोडून बाहेर जाता कामा नये, एवढं आम्ही त्याला इथं तयार करून देणार. म्हणून ते विकास सुरू आहे. आज अनेक योजना आपण करतोय.
आज नवीन महाबळेश्वरची संकल्पना पुढे आली आहे, तीनशे ब्याण्णव गावं आणखी आली आहे. हा विकास. आणि मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकरी आहे, आणि म्हणून गावी आलो की आता मी प्रत्येक वेळा आलो की हजारो शेकडो झाडं लावतो. आताही मी चाललोय, उद्याही करणार.
साहेब, तुम्ही आलात की नाराजीचा सूर असं एकंदरीत जोडलं जातं तुमच्या बाबतीत. हे नाराज झाले साहेब म्हणून गाव नाराज झाले.
म्हणजे मी गंभीर झालो तर गंभीर का झालो, मी हसलो तर का हसलो, मी गावी आलो तर का गावी आलो, एक संशोधनाचा विषय त्यांना मिळालेला आहे आणि मला वाटतं त्याच्यावर संशोधन करत राहावं त्यांनी. मी माझं काम करत राहतोय. चिंता त्यांनी त्यांना लागते, पोटदुखी त्यांना होतीये, त्यामुळे ते हा त्यांचा विषय.
साहेब, राज ठाकरेंनी आज एक ट्विट केलंय की जे अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा घेतली जाते आणि ती सक्तीनं जर केली गेली त्याची हिंदी भाषा शिकवण्याबाबतची, तर त्याला विरोध राहील अशा पद्धतीनं त्यांनी ट्विट केलं.
हे मला माहिती नाही, मी पाहून घेतो.
वक्फ बोर्डाच्या निकालाला सुद्धा, निर्णयाला सुद्धा न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे.
वक्फ बोर्डाच्या
तो काय निर्णय संसदेत घेतला जातो.
निकालामुळे ठीक आहे, आता कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणी, आम्ही कोर्टाचा निर्णयाचा आदरच करतो आम्ही, परंतु जो प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ते मुठभर लोकांच्या हातात ही वक्फची एवढी मोठी प्रॉपर्टी होती, करोडो लाखो एकर जमीन आणि कोट्यावधी रुपयांची ही जमीन ही लाटण्याचं लुबाडण्याचं काम इतके वर्ष सुरू होतं. याचा फायदा सर्वसामान्य गरीब मुसलमानाला, मुलांना, महिलांना झाला पाहिजे, ही त्याच्यात भूमिका होती. आणि या जागेवर शाळा, कॉलेज, हॉस्पिटल होतील आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस मुख्य प्रवाहात येईल ही भूमिका होती. त्यामुळे आता ठीक आहे, कोर्टाचं पुढे काय होईल ते
साहेब, तुम्ही नवीन महाबळेश्वर बाबत तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा, पण कुठेतरी मुनावळेच्या काही कामांना स्थगिती मिळतीये. काय म्हणजे हे ऍक्च्युली प्रोसेस प्रमाणे कामं घेतली गेली नाही तर काय?
नाही, बिलकुल काही कुठल्याही मुनावळ्याच्या कामाला स्थगिती मिळणार नाही. काही परवानग्या राहिल्या असतील त्या परवानग्या घेतल्या जातील. शेवटी सरकार पर्यटनाला चालना देणार सरकार आहे.
साहेब, महाविकास आघाडीच्या बाजूनं कायम मोदी आणि शहांवर टीका केली जाते. udhavthakry यात आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक बाबतीत टीका करतात. आपलं याबाबत मत काय आहे? कारण ही टीका सातत्यानं होत असते आणि ते तुम्हाला धरून पण बऱ्याच वेळेला टीका करतात.
खरं म्हणजे सूर्यावर थुंकल्या थुंकण्यासारखा प्रकार आहे. आता वर थुंकल्यावर काय होतं?
तर खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं? ते म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधेन, काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवेन. कुणी केलं ते? अयोध्येमध्ये राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, असं मस्करी आणि टिंगल कोण करत होते? हेच करत होते. ते काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी केलं. उलट त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. परंतु ही जी काय पोटसू पोटदुखी आहे आणि बाळासाहेबांचे जे जे विचार, जी स्वप्न पूर्ण केले, त्यांना धन्यवाद द्यायच्या ऐवजी, त्यांचे आभार मानायच्या ऐवजी त्यांच्यावर टीका टिप्पणी, शिव्याशाप देण्याचं काम जे लोक करतायत त्यांना जनता धडा शिकवेल, धडा शिकवेल.
साहेब.